नमस्कार, मनीषा's किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला मेथीचे लाडू दाखवणार आहे कसे करायचे ते. त्यासाठी लागणारे साहित्य: 300 ग्रॅम गव्हाचं पीठ घेतले, 300 ग्रॅम गहू, 300 ग्रॅम गूळ घेतला आहे, काळा गूळ. काळा गूळ ह्यासाठी वापरला की डायबिटीससाठी तो चांगला असतो. इथे पाव किलो तूप घेतलं आहे. 100 ग्रॅम तुपामध्ये 50 ग्रॅम मेथी भिजायला ठेवली होती. हे मखाणा घेतलं आहे, मखाण्याचे पावडर करून घेतलं आहे. 100 ग्रॅम मखाणा पावडर, 100 ग्रॅम काजूगर, 100 ग्रॅम बदाम, 100 ग्रॅम खारकाची पावडर, 100 ग्रॅम डिंक, 100 ग्रॅम हलीम, 50 ग्रॅम कलिंगडच्या बिया, 50 ग्रॅम टरबूजच्या बिया, 200 ग्रॅम खोबरं, सुकं खोबरं घेतलं आहे बारीक करून. सर्वप्रथम कढई गरम करून घेतली. त्यामध्ये पहिलं आपल्याला सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. आपलं खोबरं खमंग असं भाजून झालेलं आहे, ते दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं. आपले जे खोबरं आपण भाजून घेतलं ते ह्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. कढईमध्ये तूप ओतून घेतलं आहे, त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे. मी सगळे ड्रायफ्रूट्स इथे भाजून घेतलेले आहेत, तळून घेतले आणि ते ह्यामध्ये ट्रान्सफर केले. आपण जो 100 ग्रॅम डिंक घेतला आहे तो थोडा थोडा करत आपल्याला तळून घ्यायचा आहे. हा बघा कसा डिंक फुलला आहे. हा जो डिंक फुलला आहे तो आपण दुसऱ्या प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचा. आपण जो डिंक तळून घेतलाय तो हा असा एवढा फुललेला आहे, तो ह्या प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलाय. आता आपण खारीकची पावडर भाजून घ्यायची आहे. आपण जे खारीक भाजला होता तो खोबऱ्याच्या ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलाय. मध्ये 100 ग्रॅम जो आपण हलीम घेतलाय तो असा मस्त खमंग लाल असा भाजून घ्यायचा आहे. आपण जो हलीम भाजलाय तो ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलाय. आपण यामध्ये तूप ओतून घेतले, त्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचंय.
गव्हाचं पीठ आपण जे भाजायला घेतलं होतं ते हे एवढं भाजून झालेलं आहे. असं खमंग लालसर असं पीठ भाजून घ्यायचं. ड्रायफ्रूट तळून घेतले होते ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं. डिंक तळून घेतला तो मिक्सरला बारीक करून घ्यायचा. दाखवायची काही गरज. यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करून घेतलं. आपण यामध्ये गव्हाचं पीठ, सगळे ड्रायफ्रूट्स, खारीक पावडर, मखाना पावडर आणि खोबरं सगळं मिक्स करून घेतलं आहे. त्यामध्ये मी जी मेथी 100 ग्रॅम तुपामध्ये 50 ग्रॅम मेथी पावडर भिजायला ठेवली होती, त्यामध्ये मी जायफळ, सुंठ आणि खसखस भिजायला ठेवली होती एकदम मिक्स करून, ते पण त्याच्यामध्ये सगळं मिक्स करून घेते. ह्यामध्ये टरबूज बिया टाकते, कलिंगडच्या बिया टाकते आणि आपला गूळ आहे तो मिक्स करून घेते. आपण जे <clears throat> मिश्रण तयार केलं होतं ते सगळं एकत्र करून त्याचे आपण लाडू वळून घेऊ. हे लाडू कमरेसाठी खूप <clears throat> गुणकारी आहेत आणि आपली कंबरदुखी, सांधेदुखी जे असेल ते थोडी थांबते. पावसाळ्यातून, हिवाळ्यातून हे लाडू मेथीचे खायचे. आपले मेथीचे लाडू तयार आहेत. हे अशा प्रकारचे लाडू जर ह्या प्रमाणामध्ये जर बनवलात तर तुमची मुलंसुद्धा आवडीने खातील. माझी 4 वर्षाची मुलगी आवडीने हे मेथीचे लाडू खाते. अशाच नवनवीन लाडूचे तुम्हाला रेसिपीज हव्या असतील तर कमेंटमध्ये मला लिहून पाठवा. माझ्या चॅनलला Like करा, share करा, subscribe करा.